मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण आलो आहोत विक्रोळीमध्ये, विक्रोळी कन्मवा नगर 1मध्ये. इकडे आपलं चालू आहे शिवसेनेतर्फे आयोजित कोकण महोत्सव. तो चला तर आपण आता जाऊन आतमध्ये जाऊन एक्सप्लोर करूया की आपल्याकडे कोणते कोणते स्टॉल बघायला भेटणार. तर आज माझ्यावर पुन्हा आहे इकडे आहे आरोही, अनुश्री आणि आपला अभिजित. तो चला तर आपण निघूया, आपण आतमध्ये जाऊया आणि एक्सप्लोर करूया काय काय आपल्याला बघायला भेटणार आहे ते. असे छोटे मोठे धंदे आपल्याला धंदेवाले दिसतील. त्यानंतर इकडे हा आपला गेट, शिवसेना आयोजित kokan mahotsav 2024. चला तर आपण एंट्री करूया आता आतमध्ये. इकडे आपल्याला स्टार्टिंगलाच भेटतंय सॉल्टेड बटर पॉपकॉर्न आणि इकडे आहे आपला कापूस म्हणजे आपला बापूस आणि इकडे आहे ज्यूस आहे. इकडे या साईडला इकडे आपल्याला पानाचा स्टॉल भेटतो बघायला. वेगवेगळ्या प्रकारचे पान आपल्याला इथे बघायला भेटतील.
दो पान पॅक कर दो 50 किलो.
सुरुवात झाली 6 वाजता आणि इकडे आहेत लोणची आहेत आपली राजस्थानी अचार. एक बघा कैसा आहे अचार.
100 रुपये पाव.
100 रुपया पाव. तर इकडे पण आहेत, हे बघा लेडीज वेअर आहे इकडे. इथे खेळणी आहेत सेम आणि इकडे आपल्या कुर्ती बघायला भेटतील, साड्या बघायला भेटतील. तर साड्या बघू शकतो
मस्त आहे ना.
आणि रेडीमेड ब्लाऊज पण आहेत, खेळणी आहेत. बट आपल्या इकडे सुंदर अशी आईची प्रतिमा दिसते बघा, सुंदर तुळजाभवानी मातेची. इकडे प्रोडक्ट्स आहेत, हे बघा खाजे आणि हे कोकम आहेत, मसाले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. त्यानंतर आगळ आहे. हे बघा. ना पोहे 70 रुपये अर्धा किलो.
70 रुपये.
हे बघा पापड आहेत या बाजूला. हे बघा सेम प्रोडक्ट तुम्हाला इकडे पण बघायला भेटेल या महोत्सवमध्ये पण. पाणीपुरी मसाला आहे बघ, खट्टा मिठा पाणी पण आहे. पाणी फणस पोळी आहे, आंबा पोळी आहे, इकडे गरे आहेत तळलेले, लसूण चटणी आहे, हां तिलकुट आहे. या बाजूला तिलकुट पण ठेवलेलं आहे.
हे कितीला पॅकेट?
80 रुपये, 80 रुपयाला पॅकेट आहे. इकडे पण सेमच आहे प्रोडक्ट. हे बघा गावकर बंधू मालवणी मसाले, कॉन्टॅक्ट नंबर बघा. हे बघा, हे बघा कोकम आहेत गावठी, पोहे आहेत, बालुशाही आहे, खाजा आहे, इकडे मुखवास आहे, पापड मसाले बघा, म्हणजे सर्व मसाले आहेत आणि पापडचे मसाले. इकडे आहेत कुर्ती आहेत आणि इकडे जादू शिका फक्त एका मिनिटामध्ये. बघा जादूचे प्रोडक्ट आहेत इकडे. हे काय म्हणते मॅजिक, मॅजिक.
हे बघा स्लाईम आहे. कितीला आहे ते? 50 दे दिला बाबा, दे. स्लाईम घेऊया आपण, घेऊन टाक खेळायला तिला.
हा घेते.
हे घेते बघा ते ते मॅजिक बुक पण आहे आपल्याकडे.
बघ रे, बरोबर आहे का?
बघा इकडे, हे बघा.
थोडा वेळ.
तुला पाहिजे हे? हे वर्क होत आहे काय? हे रस्सी होत आहे?
काय आहे?
जादू होते का उससे?
काय आहे?
हे बघ, तुला दाखवतो आपल्या प्रात्यक्षिक करून. हे बघा, बघ झाली कडक झाली बघा बघा. अरे वा, म्हणजे तुम्ही पण मॅजिशियन बनू शकता. हे स्मोक बिस्किटचा, तुम्ही स्मोक बिस्किट खाऊ नका विनंतीवरून. लेडीज लोकांसाठी मंगळसूत्र आणि आर्टिफिशियल सगळं आपल्याला बघायला भेटेल. बांगड्या आहेत. हे बघा कितीला आहे विचार ते.
हे कितीला आहे?
280. इथे पण आहेत आपल्या इथे.
आहे ना तिथे. हे कानात कसे घालणार आहे? कानात कसे घालणार?
एक मिनिट, हे घ्या. अडकवायचं आहे हो ते.
कसं?
ह्याला हुक आहेत, अडकवायचं आहे ते.
बुगडीच आहे ना म्हणताय तुम्ही?
पण आणि हुकतात कानातले पण.
आणि इकडे आहे असलं मालवणी कोकण उत्पादन. हे बघा सेमच आहे. इकडे आहे खाजा लाडू आहे शेव्याचे आणि इकडे आहे पेटे आहेत. हे बघा म्हैसूर पाक आहे. मिनी उत्तप्पा, साधा डोसा, घावणे बघू शकतो आपण इकडे. प्रोडक्ट आहे तिथे. हे बघा मिनी डोसा आहे बघ, ते छोटे छोटे डोसे आहेत ते. आणि इकडे आहे कुर्ते आहेत ते बघा. सेल 100 रुपयाला. 200 रुपये कुर्ती आणि 300 रुपये कुर्ती आहे ते बघ. इकडे आहेत, इकडे आहेत आपल्याला लोणचे बघायला भेटेल वेगवेगळ्या प्रकारचे. काय गर्दी बघू शकतो मित्रांनो. हे बघ पाहिजे तेवढे, थांब ना. हे बघा लेग पीस बघा केवढा एक एक. हे बघ शॉर्मा पण आहे बघा, इथे शॉर्मा आहे. इकडे जवळा पाव. हे बघा जवळा पाव आहे,
जवळ आहे, कलेजी आहे.
कलेजी पाव आणि जवळा वजरी आहे, चिकन खिमा. हे बघा मला वाटतं इथे कोणाचा आता मार्गशीर्ष नाही, पण सगळेच लोक खातात इकडे. तो इथे बघा मटन पण आहे, लिव्हर मसाला आहे, गटन मसाला आहे बघा, पाया सूप आहे, मोमोज आहे, चिकन वडापाव आहे बघा. आणि इकडे प्राइस बघू शकतो आपण. हां, खायचीच आयटम इथे, इथे आम्ही खाऊ शकत नाही. इथे पाच सागर किनारा आहे बघा, कलेजी आहे, वजरी न जवळा पाव आहे. नमस्कार, काय म्हणता, बरं आहे ना? कोलंबी मसाला, मटन मसाला, खेकडा. आम्ही इकडे आता मी लोअर परेलला होतो, तिकडे पण होतो. हा, म्हणून ना. हे बघा, हे बघा, इकडे ताटं रेडी आहेत सोलकडी सकट. हे बघा, इकडे पण आहे. काका भेटले आपल्या ओळखीचे काका आहे ते, सागर किनाऱ्याचे. हा, सोलकडी दे ना आम्हाला. हा. आम्ही तुम्हाला शोधवतो, आज इथे भेटला तुम्ही आम्हाला. हेच बघू शकतो आपण. हे बघा, कोंबडी वडे आणि कालेजी वडे. बघा, प्राइस आहे सगळे 200 रुपये आहेत आणि खेकडा वडे आहेत 280 रुपये. तो फायनली आम्ही सोलकडी घेतली. नॉनव्हेज नाही खाऊ शकत, पण सोलकडी घेतली. कोकम रस पियालो आम्ही तिकडे. आणि आता मला वाटतं काळा चौकीला लवकरच लागणार आहे, 20 तारखेला समजा अंदाज आहे. तो आपण जाऊया. इकडे पिझ्झा आहे आणि या बाजूला बघा, पिझ्झा 60 रुपये आहे.
100ला किती पीस आहेत? कॉर्न कॉर्न
कोणचे किती दिले ते? नाही, कोणते ते? हे बघा, बर्गर आहे, पिझ्झा आहे आणि मोमोज आहेत. कॉर्न, हे बघा, कुरकुरे मोमोज आहेत. आणि हे काय बोल, काय कॉर्न चीज डॉग. हे बघा, काय घ्यायचं. आणि तिकडे बघा, मस्त पाळणा झुला सगळं चालू आहे. मित्रांनो, फायनल आम्ही कुरकुरे मोमोज घेतले. बघूया आता कसं आहे, उघडून बघूया की मेन म्हणजे कर ओपन, गरम आहे, आरामशीर. स्टफिंग बघा, त्याचं स्टफिंग बघू शकतो आपण. काय माहिती नाही, खाल्ल्यावर माहिती पडेल आता. कसं आहे, छान आहे ना?
छान आहे.
तो आपण खाऊन बघूया आपण आधी. ते होते कुरकुरे आपले छान होते ना?
आणि लॉलीपॉपची मजा याच्यामध्ये.
हा, लॉलीपॉपची मजा ह्याच्यामध्ये घेतात ती लोक. हे बघा, हे बघा, इकडे गेमसाठी बॉल टाका. पण कारण मगाशी आमचे काल याच्यामध्ये वेस्ट गेले पैसे. तो इकडे सॉफ्टी आहे इकडे या बाजूला. हा हा बाई, हेअरबँड आहे मस्त छान.
पटापट हवा ती बघते म्हणून तुला गुंतवलं.
वेगवेगळे कानातले आहेत, बघू शकता, मस्त मस्त. दे तिला, कोण दे तिला हातात दे, हातात घे.
घे, पकड, हातात पकड.
महिला बचत गट सावजी चिकन हे बघा इकडे. काय म्हणता, बरं आहे? मोठी झाली बघा, ओळखलं का आईला? हे बघा.
हा, मी यांना शोधत होते कुठे.
हा, आम्ही दोन तीन ह्याच्यात गेलो, दिसले ना. आई बोलले कुठे गेले बोलत. हे बघा,
14पासून वाशीला आहे आता.
वाशीला कधी कधीपासून कधीपासून आहे?
महालक्ष्मी सरस.
14 तारखेपासून. चला मग, चला मग. इकडे कोकणातले प्रोडक्ट आपण घेऊया. आपण आंबाचं हे घेऊया. सॉरी,
210.
महाग झाला.
हा, महागच आहे.
एक घेऊन ठेव, घेऊया.
घेऊ की नको? घ्या ना, तुम्हाला पाहिजे तर. किती आहे?
₹40.
आले पग्गे
फक्त प्युअर आवडे.
कुळीत पीठ पण आहे, मिरच्या पण आहेत. दही, दही मिरची आहे ही वाली.
काय माहिती.
चूर्ण पण आहे, डांगर आहे.
कितीला घेऊ? हे घेऊ, हे घेऊ का? ताक मिरची.
ओके.
ताकातली मिरची.
ताकातली मिरची, ओके. आंबोळी पीठ बघू शकतो आपण. रेट बघा आपण.
पैसे द्या.
हे इडलीसाठी तांदूळ आहे बघा, इडलीसाठी. हे कशासाठी? हे पण तांदूळच आहेत, गावठी आहेत. पोहे पण आहेत बघ. काय घेतलाय हे बघा, काय घेतलं अनुषने. दाखव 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 दाखव, कर कर. ओइंग. हो. हा. बघू शकतो. चाचा, कैसा है गाउन? कैसा है गाउन?
150 से स्टार्ट है, 450 तक है.
450?
150 से स्टार्ट है.
150 से स्टार्ट है.
450 तक है.
450 तक है. हे थ्री फोर्थ कैसा है ये वाला? 100-150 रुपयापासून ते 450 पर्यंत स्टार्टिंग आहे गाऊनच्या इकडे. 450ला आहे बघ. बाहेर निघालेलो आहे. छोटासा होता, स्मॉल, एकदम लहान असा आहे, पण तुम्ही बघू शकता कोकण महोत्सव आहे. जर तुम्ही विक्रोळीमध्ये राहत असाल तर त्याचा तुम्ही नक्की आनंद घ्या. कोकण मेवाचा आनंद घ्या. त्यानंतर सावजी मटण आहे किंवा चिकन आहे, लॉलीपॉप्स आहेत, तर तुम्ही सगळ्याचा आनंद इकडे येऊन घेऊ शकता. कोकणी मेवाचा आनंद घेऊ शकता. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि मेन म्हणजे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सो चला, बाय बाय. असं नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. टाटा करा. हे बघा, पुपू करते बघा. बाय बाय सगळ्यांना, बाय करा. चला, टाटा टाटा, बाय.